नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. 2025 मध्ये जे काही GS महानगर बँकेची निवडणूक होते, या निवडणुकीच्या अनुषंगाने आजचा खरं तर हा व्हिडिओ. एक स्त्री महानगर बँक सांभाळू शकते का? स्त्रियांचं ते काम आहे का? स्त्रिया ते करू शकतात का? महानगर बँक म्हणजे पोरखेळ आहे का? अशा अनेक चर्चा त्यावेळेस व्हायच्या. परंतु हो, थोडं धीराने घ्या. महानगर बँकेचा जन्म, महानगर बँकेची सुरुवात ही जरी सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांनी केली असली, परंतु हो, साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम, महानगर मोठी करण्याचं काम हे सुमनताईंनी केलं. महानगरचा संघर्षमय आणि खडतर प्रवास या सुमनताईंनी पाहिला. सुमनताईंसाठी महानगर हे त्यांचं कुटुंब कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार. उदयदादांच्या निधनानंतर सुमनताई महानगरच्या अध्यक्ष झाल्या. या GS महानगर सहकारी बँकेची संपूर्ण सूत्र, संपूर्ण जबाबदारी ही सुमनताई शेळके यांच्या खांद्यावरती आली. ही धुरा सुमनताईंच्या खांद्यावरती आली आणि सुमनताई यांनी महानगर बँक एकदम पद्धतशीररित्या चालवली. तिच्या अनेक शाखा वाढवल्या. ज्या पद्धतीनं गुलाबराव शेळके साहेबांनी, ज्या पद्धतीनं उदयदादा शेळके साहेबांनी या बँकेला वाढवण्यासाठी, या बँकेला मोठं करण्यासाठी जे काही योगदान दिलं, अगदी त्याच पद्धतीनं शांत स्वभावाच्या असणाऱ्या सुमनताईंनी सुद्धा महानगर बँकेला मोठं करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले आणि महानगर ही मोठीच होत गेली. परंतु हो, या गोष्टी झाल्या. पुन्हा शेळके कुटुंबाला कोणाची तरी नजर लागली. अनेक राजकारण्यांचे डोळे या महानगर बँकेकडे वळू लागले. मग महाराष्ट्रातले अनेक दिग्गज राजकीय नेते आहेत. कारण सहकार आपण जर पाहिलं असेल की महाराष्ट्रातले अनेक सहकारी पतसंस्था असतील, बँका असतील, या बुडीत निघाल्या, बुडाल्या. परंतु महानगर नावाचा वटवृक्ष आजही तेवढ्याच खंबीरपणे, तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच जोशात आज पण उभा आहे. मग कुटुंबात वादाची ठिणगी पडली. 2025मध्ये जी काही महानगर बँकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे, या निवडणुकीसाठी एकाच कुटुंबातून दोन स्त्रिया, दोन पॅनल, सासू विरुद्ध सून हा संघर्ष पेटला. गीतांजलीताई शेळके या उदयदादा शेळके यांच्या धर्मपत्नी, म्हणजे सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांच्या सूनबाई गीतांजली शेळके आणि गुलाबराव शेळके यांच्या पत्नी सुमनताई शेळके, सासू विरुद्ध सून, सुमनताई शेळके विरुद्ध गीतांजली शेळके हा संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष पेटला आणि दोन पॅनल उभे राहिले. आता या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागून आहे. परंतु हो, पुन्हा एकदा थोडं दमाने घ्या. निवडणूक ही पारनेरकरांच्या मनाने होणार की निवडणूक ही संगमनेरकरांच्या मनाने होणार? कारण जर महानगर बँक टिकवायची असेल, महानगर बँकेचं जर अस्तित्व तुम्हाला टिकवायचं असेल, महानगर नावाचा वटवृक्ष जर तुम्हाला पुढे तेवत ठेवायचा असेल तर सुमनताई हा एकमेव पर्याय महानगरला आहे. त्याचं कारण अगदी तसं आहे, शांत संयमी अभ्यासू नेतृत्व. आणि आपण म्हणतो ना की माणूस हा अनुभवाने मोठा असतो, अनुभव माणसाच्या आयुष्यातला सर्वात मोठा गुरु असतो. आणि सुमनताईंनी जो काही संघर्ष महानगरचा पाहिला आहे, त्यांच्याकडे असणारा जो काही अनुभव आहे तो अनुभव महानगरला अजून मोठा करण्याचं काम करणार. पण कधी जर सुमनताई पुन्हा एकदा महानगरचे अध्यक्ष झाल्या तर मग तुम्ही ठरवायचे सुमनताईंना निवडून द्यायचं की गीतांजलीताईंना निवडून द्यायचं. मी गीतांजली शेळके यांना विरोध करत नाही, परंतु हो, कारण गीतांजली शेळके या संगमनेरचे असणारे ज्येष्ठ राजकीय नेते बाळासाहेब थोरात यांच्या सख्या भाच्या आहेत, सत्यजित तांबे यांच्या सख्या मावस भगिनी आहेत. आणि मग हे राजकारण संगमनेरवरून तर फिरत नाही ना, असे सध्या बोललं जाते. पण पारनेरकरांच्या मनात नेमकी काय सुरू आहे, पारनेरकर नेमकी कौल कोणाला देणार, ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण पाहूयात महानगर बँकेची निवडणूक कोण जिंकणार. तर चला या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.